रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्ता मेळावा उत्साहात संपन्न. नीरा, तालुका पुरंदर. रिपब्लिकन पक्षाला निवडणूक आयोगाने नुकतेच ऊस घेतलेला शेतकरी हे पक्षचिन्ह देऊन मान्यता दिलेली आहे. त्यामुळे रिपब्लिकन कार्यकर्त्यामध्ये उत्साह संचारलेला आहे. या पार्श्वभूमीवर पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा सामाजिक न्याय व अधिकारिता राज्यमंत्री, भारत सरकार रामदास आठवले यांनी पक्ष संघटन वाढविण्यासाठी सर्वत्र दौरा सुरू केलेला आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत रिपब्लिकन पक्ष निर्णायक भूमिका घेणार आहे. यासाठी ठिकठिकाणी पक्षाचे कार्यकर्ते जनतेपर्यंत पक्षचिन्ह पोहोचवण्यासाठी कसोशीने प्रयत्न करीत आहेत, असे चित्र सर्वत्र पाहायला मिळत आहे. या सर्व पार्श्वभूमीवर पुरंदर तालुक्यातील नीरा येथे पक्षाचा कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. नीरा येथे युवक आघाडी व पुरंदर तालुका पारधी आघाडीच्या नूतन शाखेचे नामफलकाचे अनावरण रिपब्लिकन पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे व पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष अशोक गायकवाड यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी पक्षाच्या महिला आघाडी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षा शशिकला वाघमारे, पुणे जिल्हा प्रभारी विक्रम सेलार, जिल्हा महिला अध्यक्षा रत्नप्रभा साबळे, जिल्हा युवक सरचिटणीस रवींद्र सोनवणे उपस्थितीत होते. पुरंदर तालुका पारधी आघाडीच्या तालुका अध्यक्षपदी अंबर हिताजी शिंदे यांची नियुक्ती करण्यात आली. नीरा शाखेच्या युवक आघाडी अध्यक्ष पदाची जबाबदारी दीपक गायकवाड यांच्यावर सोपवण्यात आली आहे. नीरा शहर अध्यक्षपदी कुमार मोरे, तालुका खजिनदारपदी राजू गोरे, तालुका उपाध्यक्षपदी नंदकुमार डावरे, तालुका उपाध्यक्षपदी प्रवीण कांबळे, युवक उपाध्यक्षपदी संकेत सोनवणे, संघटकपदी बाळासाहेब दिवार, सोशल मीडिया प्रमुख प्रतीक दिवार त्यांची नियुक्ती करण्यात आली. त्याचबरोबर अनेक नवनिर्वाचित पदाधिकारी निवडीचे पत्र पक्षाचे तालुका अध्यक्ष पंकज दिवार यांच्या हस्ते देण्यात आले.